नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. कारण आता जेवण खावणं आवरले सकाळचे आणि काही एवढा थोडासा पाऊस झालेला होता काल, त्यामुळं एवढं असं वावरात काही कामं पण नव्हते. तर आता आम्ही चाललेलो आहे तिकडं मंदिराच्या तिकडं.
तर आता आपल्याकडं मन म्हणजे मंदिराकडे जाऊन आता आपल्याला काहीतरी असं नवीन लावायचंय. आणि पाऊस झाल्याच्या नंतर काही खुरपायला चालत नाही, पण आपली खुरपणीचं पण काम सगळं आवरलंच होतं. तर आता तिकडे जाऊन आता आपल्याला मस्तपैकी माळव लावायचं आहे.
आणि सोनपापडी, कविता आणि मी आम्ही तिघी जण चाललेलो आहे. सोनपापडी सगळ्यांना हाय का इकडं इकडं सगळ्यांना हाय करायचं.
इकडं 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 माझ्याकडं माझ्याकडं हाय कर ना.
हा
तर सोनपापडी थोडीशी लाज होती पण.
नाही ती जरा तिला जर कोणी काही म्हणत तिला लई हसू येत. तर आता चाललेलो आहे वावरामध्ये आणि थोडंसं ओल्लं झालं होतं आणि मग त्यामुळं म्हणलं आता आहे ना थोडंफार असं काही लावलं ना वावरामध्ये तर आपण शेतकरी माणसं आहे, त्यामुळं वावरात काही लावलं तर येतं. मग त्यामुळं आता आम्ही मस्त आता वावरामध्ये आम्हाला गवारी किंवा भेंड्या सगळं लावायचं आहे.
तर हे पा सोनपापडी कशी पुढं पळते आणि लगेच बसून घेते, लय थकती काय
तिला एक तर म्हणजे ती एक तर कंटिन्यू घरीच राहते, त्यामुळे तिला वावरात ते यायचं म्हणलं ना तर इतका आनंद होतो का बस तेव्हा.
पुढं पळते आणि थकली की घेती बसून मग खाली.
तरी आज शंभू नाही का ग सोबत? शंभू कोण नाही आणलं? झोपेले का? तर चला
तर आता हे पहा, आता आम्ही वावरात पण आलेलो आहे आणि इथं बसलो सोनपापडी ताई आणि मी. आणि आता हे सगळं तुम्हाला बी दाखवतो आम्ही काहीच काहीच बी आणलेलं आहे.
थांब लई आता बारीक बारीक याच्यामध्ये पिशव्यामध्ये सगळं बी आणलं आम्ही आता. आणि याच्यात कसं बी आहे का मेथी? हे बाई याच्यात थोडंसं मेथी बरं का आपण आहे ना, हे बाई ते मागच्या वर्षी लावले अगं सगळं सांडण ग सोनपापडी.
हम्म. तरी आपण एक एका पुड्यामध्ये असं थोडं थोडं बी आणलेलं आहे, दोन दोन.
आपण म्हणजे दरवर्षीच कसं बी साठून ठेवत राहतो, म्हणजे मग पुढच्या वर्षी लावायला. तरी ही गवारीच आहे ना बाई ना, दोन दोन जरी झाडं लावले ना तरी किती मस्त हे होतात पाय.
हे काहीच आहे. हा, हे गवाराचं बी.
आणि याच्यामध्ये हे आपल्या भेंड्याचं बी आहे बघ, मस्त गावरान भेंड्या आहे.
हा, हे गावरान भेंड्याचं बी, इकडं गवार आहे, इकडं आपली मेथी आहे,
हा म्हणजे मग थोडं थोडं लावलं तर मग कसं बी बाजार पुरतं होऊन जातं आपल्याला. हे बाई याच्यात शपा आहे मस्त,
इकडं हे वा हे शेपूचं आहे, शेपूचं बी.
हे बाई मस्त असं एकदम भारी गावरानच आहे सगळं. नको सोनपापडी सगळं सांडण इथं. अजून काय काय माहिती बाई
अजून आंबट चुक्याचा सण,
याच्यात पालक आणि करडी आहे.
पालक आणि करडी.
तर आपण करडी अगोदर बी थोडीशी टाकलेली आहे, पण मग आणखी बी आणलं म्हणलं पालकाचे जर बुचके लावले ना तर मग एकदम भारी असे आणि येतात.
त्या कागदामध्ये काय?
याच्यात धने,
हा, याच्यामध्ये धने. तर आम्ही असं सगळं माळव थोडं थोडं लावून घेणार आहे.
हे बाय
आणि एक कॅरी बॅग होती मिरची आणलेली.
हे काय याच्यात आंबट चुक्याचं बी आहे बघ.
हा, हे आंबट चुक्याचं आहे.
आणि याच्यात मिरच्या आहे, तर गावरान मिरच्या आहे आपल्या. आपल्याला आहे ना याचं बी टाकायचंय, म्हणजे मग या सगळ्या अशा
मिरच्याचं रोप येईन आणि रोप आल्याच्या नंतर आपण डबल कुठतरी असं म्हणजे सऱ्या पूर्ण लावून देऊ मिरच्या.
सगळं आपल्याला बाई ते आता आपण घरूनच बारीक करून आणायला पाहिजे त्या मिरच्या, त्याच्यातलं बी ते सगळं काढून.
हा ना,
आणि एक आपण आता इथं झाड आहे इथं असे भरपूर आणि
पिशवीमध्ये आणायला पाहिजे होतं. तरी आपले असे नारळाचा उभा पट्टा झाड आहे तर इकडून तिथलं आणि मंदिर लोक अशी झाडं आहे सगळे घराच्या कोपऱ्याला लोक.
त्याच्यामध्ये द्यायचे लावून आपल्याला सगळं.
तर आता आपल्याला झाडामध्येच सगळं लावायचं. आपल्या इकडं रोप पण टाकलं तर पलीकडून आपला भुईमुग आहे, तर इकडं आपलं हे छोटासा मूग आहे सगळ्यात शेवट पेरलेला. तर हे पहा आता आपल्याला इथं मिरच्याचं रोप टाकायचंय. तर वहिनी असं थोडंसं खुरपून म्हणजे असं थोडीशी माती अशी खालवर करते.
आणि इथं थोडं गवत आहे ना, तर मग ते गवत काढून घेतलं ना तर मग आणि वल्ली माती वरती येईल, तसं सगळं वल्लच आहे म्हणा. पण मग आता आपल्याला चांगलं असं पूर्ण इथं हे करून घ्यायचं खुरपून, म्हणजे मग सगळं व्यवस्थित इथलं गवत निघून जाईल, मग आपल्याला स्वभाव शांत बस.
तर इकडे पहा आता आपण माग आता चवळी लावल्या तर पहा चवळीचे झाड पण किती मोठे झालेले.
हम्म. आणि हे मिरच्याचं बी आहे का, हे असं आपल्याला टाकून द्यायचं त्याच्यामध्ये बा भरपूर. ए सोमा तिकडे बरं काय मिरच्या, हात नको लावू.
सोनपापडी तिखट आहे बरं का.
हा तो हात हातात नको देऊ बाई. अरे बा म्हणजे
आणि मिरच्याचं रोप म्हणजे लवकरच टाकायला होतं पण आमच्याकडून थोडंसं उशीरच झालं, कारण की आणि पाऊस पण नव्हता आणि बाकीचे पण सगळे कामं चालू होते ना.
पाऊस नव्हता आपल्याला एवढा ग मध्ये. हम्म. सोमपापडी मिरच्या,
तर हे पहा आपलं मिरच्याचं बी सोनपापडी तिखट लागून बरं का.
गावरान मिरच्या नको.
हे पहा सोनपापडी सुद्धा मिरच्याचं बी टाकू राहिली.
आणि चांगलं डोळ्याला जर तिखट लागलं ना तर मग काय बरं का,
लांब लांबून लांबून टाका दर्शी.
म्हणजे कसं पातळ पातळ ते ना एकदम भारी आहे.
हम्म
आणि जेवढं आपण पातळ टाकू तेवढं आहे ना म्हणजे ज्याचं जे मिरचीचं जे झाड आहे का ते एकदम असं मस्त येतं. जास्त जवळ जवळ टाकलं ना तर मग ते बारीक पडते झाड. तो अगोदर ठेसून घेतलेलं वाटतं काही.
मी काही ठेसून घेतलं ना पिशवीमध्ये.
ठीक आहे,
हम्म
ह्याच टाकून द्यायचं म्हणजे मग टरबूजच नाही.
तर हे पहा तर आपले एका कागदावर हे शिडचं पण काही बी आणलेलं आहे आपण. खिरे, खरबूज, डांगर, चक्की,
भेंडीचे दोनच सीडचे बरं का, हे जर लावलं ना ते एकदम व्यवस्थित येतील.
हा
आणि हे खरबुजाचं आहे बाकीचं, हे हे असं गोल गोल घे.
ते खरबुजाचं आहे आणि हे घोसाळ्याचे, दोडक्याचे, दिलकेचे त्याचे.
हा
तर हे पहा सोनपापडीचं पण काहीतरी लावायचं काम चालू आहे. काय लावू राहील सोनपापडी?
टाक त्याच्यात, त्याच्यात बी टाक. अगं बी टाक ना, गड्डा केला ना तसंच माती लोटून दिली, त्यात बी टाक ना येड.
मग एक टाकलं ना.
हा एक इथं टाक, मग इथं टाक, इथं टाक, तिकडं गवतात नाही सोनू.
एक एक टाक.
तर आपल्याला आता मस्त लावून घ्यायचे बिया आता. आणि मी ना एकदा गवारीची झाडं लावून घेऊ राहिले, कारण इथं झाड थोडंसं मोकळी जागा आहे ना, तिथं तिथं लावून घेणार आहे. आणि हे झाड आपले कसे आहे, तर गवारी भेंड्याला आहे ना जास्त म्हणजे भरपूर दिवस जरी राहिलं तरी बी त्याला कंटिन्यू येत राहतात. त्यामुळं इथं म्हणजे आपले झाड आहे ना तर हे कंटिन्यू आपले राहणार आहे, म्हणजे इथं काही मोडतोड होत नाही किंवा इथं दुसरं काही लावलं जात नाही. त्यामुळे आता मी इथंच लावून घेणार सगळे.
हे बाय आपण हे अगोदर काहीतरी लावले बघ, कशाचं काय माहिती,
हो, हे काय उतरलं ना. तर हे आम्ही आता काहीच तरी बी लावलं होतं आधी आणि ते उतरलेलं आहे, पण ते काही झाडात नाही राहिलं. आणि हे चवळी पण आपल्या आम्ही लावल्या होत्या आधी झाडाच्या आळ्यामध्ये, तरी हे पण उतरलेलं आहे. आणि आता आम्ही गवार आणि भेंडी म्हणजे भरपूर असे काही बी आणलेले आहे वावरामध्ये लावायला.
एवढं याच्यात लावून देते म्हणजे मग गवारीचं बी संपून जाईल.
हो,
तर मी आता गवारीचं पण पूर्ण बी लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं लावायचं आहे आपल्या घरापुरतं. आपल्याला काय बाकी म्हणजे असं काही विकायला किंवा असं काही नाही, आपल्या घरापुरतं जरी झालं ना तरी आपल्याला भरपूर होतं. तर आता दर्शक भेंड्याचं लविते म्हणजे मग भेंड्या बी पोरांना भरपूर आवडत्या आणि थोडं थोडं लावून. तर आपल्याला आता इथं आहे ना इथं भरपूर गवत पण झालेलं आहे.
पण हे बांध आहे ना, आणि बांधाला डांगर भोपळे ते लावले तर चांगले राहते.
मी आता आहे ना सीडचं डांगराचं बी लाविते म्हणजे मग आपल्याला येतील. मागच्या वर्षी पण आपण भरपूर लावलेले होते आणि दोन तीन चक्कीच्या याच्या बिया आहे त्या पण लावून देते.
काय झालं?
तर बघा आपलं आता हे लावणं चालूच आहे. तर मी आता मस्त इथं थोडीशी जागा करून घेतलेली आहे बघा इथं झाडं आणि दोन झाडाच्या मध्ये भरपूर असा अंतर होता. तर आता आपल्याला आहे ना इथं जे आपलं पालकाचं बी आहे ना ते टाकायचंय थोडंसं. तर पालकाचे कसे असे बुचके बुचके जर टाकले ना तर मग भारी येतात आणि पालकाची भाजी खायला पण भारी लागती. आम्ही दरवर्षी असं लावीतच राहतो काही थोडंसं.
तर हे पहा, तर मी एका हातामध्ये आंबट चुक्याचं बी घेतलेलं आहे आणि एक खड्डा बी काढलेला आहे.
तर बघा आता आम्ही गेलेलो होतो वावरामध्ये आणि आम्ही म्हणजे बी बियाणं लावायला पण गेलो, तुम्ही पाहिलंच असेल अगोदरचे म्हणजे सकाळी. आणि त्याच्यानंतर भरपूर असा टाइम झालाय. त्यानंतर आम्ही म्हणजे तसंच वावरातून मग बाकीच्यांनी समजा घरच्यांनी आम्ही खत टाकलेलं आहे मक्काला आणि मक्काचं खत टाकून झाल्यानंतर आता आम्ही घरी आलेलो आहे. तर आता चार पाच चार वाजले असतील समजा आणि बाकी सगळंच सगळं काम आवरून आता आमचं झालेलं आहे.
आणि म्हणजे आम्ही तुम्हाला व्हिडिओ गवार ते भेंडीचं दाखवला, तर आम्ही सगळं असं माळव लावलेलं आहे वावरामध्ये तिथं. आणि मग तसंच आम्ही खत टाकायला गेलो होतो आणि आम्ही आता घरी पण आलेलो आहे.
तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.